नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अजित पवारांचा महायुतीला निर्वाणीचा इशारा, तर आम्ही सत्तेतून बाहेर पडू. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना eknath shinde गटाचे नेते आणि ajit pawar यांचे कट्टर विरोधक यांनी आज बारामती लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा पक्की केल्याची माहिती समोर येत आहे. एवढंच नाही तर त्यांनी उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख आणि वेळही जाहीर केली. मला eknath shinde यांनी पक्षातून काढून टाकलं तरी मी निवडणूक लढवणारच असा पवित्रा घेतल्यानंतर आता ajit pawar गटही आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळत आहे. ajit pawar गटाचे प्रवक्ते अनंत परांजपे यांनी कल्याण लोकसभेतून असहकार करण्याची भाषा वापरली होती. मात्र आता मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी त्यांच्याही पुढे जाऊन थेट महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्वाणीचा इशारा दिला आहे. उमेश पाटील म्हणाले, आमचे नेते उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विरोधात विजय शिवतारे यांनी अश्लाघ्य टीका केल्यापासून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही करत आहोत. मात्र आजही त्यांनी ajit pawar यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केलं. आता शिवतारेंची हकालपट्टी करा एवढीच आमची मागणी आहे. जर निर्णय घेतला नाही तर आम्हालाही महायुतीमधून बाहेर पडल्याशिवाय पर्याय उरणार नाही. पुढे बोलताना उमेश पाटील म्हणाले, आम्ही मुख्यमंत्री eknath shinde यांच्यापर्यंत आमचे म्हणणे मांडले आहे. मात्र त्यानंतरही शिवसेनेकडून शिवतारे यांच्यावर कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे महायुतीत राहावे की नाही याचा आम्ही गंभीरपणे विचार करत आहोत. आता शिवतारे यांचे वर्तन सहन करण्यापलीकडे गेले आहे. आमच्या नेत्याबद्दल आक्षेपार्ह टीका आणखी सहन केली जाणार नाही. शिवतारे यांच्या भूमिकेमुळे राज्यभरातील शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress च्या कार्यकर्त्यांमध्ये दुरावा वाढत चालला आहे. त्याचा फटका सरतेशेवटी महायुतीच्या मतदानावर होईल. त्यामुळे शिंदे यांनी शिवतारे यांची हकालपट्टी करावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. दरम्यान विजय शिवतारे यांनी आज सासवड येथे कार्यकर्त्यांची बैठक घेतल्यानंतर पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी एक एप्रिल रोजी आम्ही प्रचाराला सुरुवात करून निवडणुकीचे रणशिंग फुंकणार असल्याचं सांगितलं. कुणाला पराभूत करण्यासाठी नाही तर घराणेशाही आणि झुंडशाही संपवण्यासाठी ही लढाई करणार आहे. एक एप्रिलला माऊलीच्या पालखीच्या तळावर कमीत कमी पन्नास ते साठ हजारांची मोठी सभा घेणार आहे. माझ्याकडे कोणताही पक्ष नाही, माझ्याकडे फक्त सर्वसामान्य जनता आहे. पाचही विधानसभा मतदारसंघात अशा सभा घेतल्या जातील. बारा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आणि या पाचवी शक्तीचे बारा वाजवणार असं विजय शिवतारे यांनी जाहीर केलं. विजय शिवतारे यांच्या भूमिकेवर शिंदे गटानेही टीका केली आहे. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट म्हणाले की विजय शिवतारे यांची पक्षाकडून समजूत काढण्यात आली आहे, मात्र तरीही ते हट्टाला पेटले असतील तर त्यांनी पक्षाचा राजीनामा द्यावा आणि खुशाल निवडणूक लढवावी. जर ते शिवसेनेतून बाहेर पडून निवडणूक लढवणार असतील तर त्यांना आम्ही थांबवू शकत नाही असंही ते यापुढे बोलताना म्हणाले.
या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.